असल्यामुळे अगदी प्युअर आहे. त्या
वापरले जातात. त्याच्यामुळे आपण बिनधास्त आपण की जिथे जिथे लिक्विड लागलंय ना तिथे तिथे लगेच उजळतंय.
होऊ शकतात आधी आणि नंतर. हे बघा सर.
हाताने होणार नाही, म्हणजे बघू शकता तुम्ही फरक तरी.
तांब, पितळ, काच, पंचधातू आणि मार्बल एवढ्या सगळ्या वस्तू क्लीन होतात. चांदीच्या मूर्त्या किंवा ज्वेलरी वगैरे, भांडी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी आहे ना पुण्यामध्ये आलोय आणि पुण्यामध्ये आहे ना तुमच्यासाठी आहे ना खूप छानसा असा प्रोडक्ट घेऊन आलोय. त्या प्रोडक्टचं नाव आहे सोनपरी. तर सगळी डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहे, तर चला मग सुरुवात करूया. नमस्कार ताई.
हां, नमस्कार.
तर सगळ्यात पहिले ना तुम्ही ना तुमचा इंट्रो द्या. तुमचं नाव?
मी दीपाली वायकोळे.
अच्छा, आणि तुमच्या प्रोडक्टचं नाव?
आमच्या प्रॉडक्टचं नाव सोनपरी प्रोडक्ट्स.
ठीक आहे. आणि मला त्या प्रोडक्टबद्दल आहे ना एक थोडक्यात माहिती द्या ना.
आपलं हे जे प्रॉडक्ट आहे हे पंधरा वर्षापासून आपण सेल करतोय.
अच्छा, पंधरा वर्ष म्हणजे तुम्ही या बिझनेसमध्ये आहे.
हो
ओके. तर पंधरा वर्षामध्ये म्हणजे तुम्ही असं एक्झिबिशनमध्ये पण असतात ना तुम्ही? कारण की मी बऱ्याच वेळा तुम्हाला एक्झिबिशनमध्ये पाहिलंय.
हो हो, एक्झिबिशनमधनं आपण सेल करतो आणि बऱ्याच जणांना आपण कुरिअरने पार्सल पाठवतो
अच्छा, ओके. तुम्ही कुरिअरला म्हणजे कसं ऑल इंडिया करतात ना कुरिअर?
ऑल इंडियामध्ये.
तर कुरिअरचं कसं असतं system?
M R P plus courier charges.
Okay, M R P plus कुरिअरच्या.
हां, तर आपलं हे प्रॉडक्ट तांबं, पितळ, काच, पंचधातू आणि मार्बल एवढ्या सगळ्या वस्तू ह्याच्याने क्लीन होतात आणि जेल स्वरूपामध्ये आहे,
हां, लिक्विड फॉर्ममध्ये.
लिक्विड लिक्विड फॉर्ममध्ये.
ओके.
आणि ह्या लिक्विडने तुमच्या मूर्त्या किंवा भांडी जी काय असेल ते खूप कमी क्वांटिटीमध्ये आणि इझी क्लीन होतं, कारण ह्याचा फेस सुद्धा होतो.
अच्छा, याचा फेस पण होतो, म्हणजे खूप कमी दरामध्ये आपल्याला लागत असेल ना हे?
हो हो, खूप कमी क्वांटिटीमध्ये लागतं आणि खूप छान आणि इझी, खूप पटकन स्वच्छ होतात भांडी किंवा मूर्त्या.
ओके.
आणि पितळेच्या मूर्ती किंवा कुठले शोपीस वगैरे असतील तर साधारण महिना दीड महिना छान राहतात,
हां. अच्छा, म्हणजे जी म्हणजे आपण धुतल्यानंतर महिन्या दोन महिना असं छान राहतं.
शायनिंग छान राहते, लवकर काळी नाही पडत.
ओके. अच्छा.
आणि तांब्याची भांडी असतील ती कमीत कमी आठ दहा दिवस तरी छान राहतात.
अच्छा, छान. आणि दुसरं कोणतं प्रोडक्ट?
आणि ह्याच्याने तुमच्या हातांना रॅश येत नाही किंवा नखं काळी होत नाही, कुठल्याच प्रकारचा त्रास होत नाही.
हां हां हां, बरोबर. आता काय काय जे आपण गोष्टी वापरतो तर हातांना कसं थोडे रेषेस विशेष पडतात ना असे, किंवा नखपीक काळे होतात, म्हणजे यांनी असं काहीच होत नाही.
हां, ह्याच्याने तसं काहीच होत नाही.
अच्छा,
आणि शिवाय तुम्ही हे लिक्विड तुमच्या पिण्याच्या भांड्यांना सुद्धा वापरू शकता, पिण्याच्या पाण्याच्या भांड्यांना, स्वयंपाकाच्या भांड्यांना किंवा देवाच्या मूर्ती असतील.
म्हणजे याचा साईड इफेक्ट पण काहीच नाहीये.
हां, आणि दिव्यांचा तेलकटपणा सुद्धा ह्याने खूप छान प्रकारे क्लीन होतो.
हा, ते आपण तर आता डेमो बघणारच आहे आता थोड्या वेळाने.
हो, आणि आपलं हे प्रॉडक्ट आपण आपलं जेन्युअन असल्यामुळे आपण तुम्हाला डेमो सुद्धा दाखवू शकतो.
हां, ओके,
तर ते आता डेमोमध्ये आपण दाखवणारच आहोत.
ठीक.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे तीन साईजचे पॅक आहेत.
शंभर एम एल, दोनशे एम एल आणि पाचशे एम एल.
अच्छा, बघा.
आणि हे प्रॉडक्ट चार पाच वर्ष जरी राहिलं तुमच्या घरामध्ये तरी खराब होत नाही,
हां, ओके, म्हणजे चार पाच वर्ष आपण हे ठेवू शकतो.
तुम्ही वापरू शकता. हो.
ठीक आहे.
आणि त्याच प्रकारे आपल्याकडे चांदी स्वच्छ करण्यासाठी सुद्धा पावडर स्वरूपामध्ये प्रॉडक्ट आहे, सिल्वोशाईन पावडर म्हणून.
अच्छा, या पावडरचं नाव काय? Sonpari Silvoshine.
Silvoshine, Sonpari Silvoshine powder
याचा आपण कसं चांदीच्या याच्यामध्ये वापर करू शकतो.
चांदीसाठी.
हे कशामध्ये, कितीमध्ये आहे? किती?
हा पन्नास ग्रॅमचा पॅक आहे आणि हा तीनशे ग्रॅमचा आहे.
पन्नास ग्रामचा आहे आणि हा तीनशे ग्रामचा प्राइस आहे.
हां, तर ह्याच्याने सुद्धा तुमची चांदी जी असते ती झिजत नाही आणि हाताला लागलं तरी हात खराब होत नाही. प्रॉडक्ट सुद्धा तुमचं चार पाच वर्ष राहिलं तरी खराब नाही होत.
ओके, तर आता आपण याचाही डेमो बघणारच आहे ना.
हो. आपल्याकडे अजून एक प्रॉडक्ट आहे, भीमसेनी कापूर. हा कापूर आपल्याला बारा महिने उपयोगात येऊ शकतो आणि देवाजवळ तर तुम्ही वापरूच शकतात, पण घरामध्ये एअर प्युरिफायर म्हणून सुद्धा तुम्ही हा कापूर कापूरदाणीमध्ये वगैरे यूज करू शकतात आणि बारीक पातळ कापडामध्ये बांधून तुम्ही कपड्यांच्या कपाटात ठेवू शकतात, कारमध्ये ठेवू शकतात. ह्याच्याने घरातली निगेटिव्हिटी सुद्धा कमी होते आणि वातावरण शुद्ध होण्यास मदत होते, डास कमी होतात. आणि हा भीमसेनी कापूर याच्यात मेणाचं प्रमाण नसल्यामुळे अगदी प्युअर आहे, त्यामुळे तुम्ही मेडिसिनसाठी सुद्धा ह्याला उपयोगात आणू शकता.
आणि ताई कुरिअरचं कसं असतं म्हणजे
कुरिअर आपल्याकडे शंभर ग्रॅमच्या पॅकपासून पुढे किती तुम्ही घेऊ शकता, आम्ही होलसेल सुद्धा देतो.
म्हणजे बल्क क्वांटिटी पण तुम्ही देऊ शकता.
बल्क हो.
ओके, आणि याचा
तर कापुराची price plus courier charges.
Courier charge, तर प्राइस कसं आहे म्हणजे?
शंभर ग्रॅम कापूरची प्राइस तीनशे तीस रुपये आहे, पण आपण फक्त दोनशे रुपयामध्ये देतो शंभर ग्रॅम कापूर.
अच्छा, शंभर ग्राम फक्त दोनशे रुपयाला आणि कुरिअर चार्जचे वेगळे.
हो. हां.
सगळ्यात पहिले आता आपण प्रोडक्ट घेतले सोनपरी जेल आणि आता आपण आहे ना पाहत आहे डेमो. तर सगळ्यात पहिले बघा एक प्लेट घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पहिले आता प्लेट आहे बघा कशी मी तुम्हाला दाखवते, बॅक आणि फ्रंट. तर आता हे धुवून दाखवतो. तर पहिल्यांदा याचा हाफ पोर्शन धुवून दाखवू.
हां. अगदी कमी क्वांटिटी लागते.
ओके, यामध्ये म्हणजे पूर्ण प्लेट धुवून निघेल.
हं. आता तुम्ही बघू शकता की जिथे-जिथे लिक्विड लागलंय ना तिथे-तिथे लगेच उजळतंय आणि मी हाताने करतीये. आपल्या प्रॉडक्टला ग्लोव्हज वगैरे वापरायची गरज नाहीये.
वा, एकदम नवीन घेतल्यासारखंच वाटतंय डायरेक्ट,
हे बघा, हे अर्ध आपलं जे नाही धुतलं ते आणि जिथे आपण लिक्विड लावलंय ते.
नव्यासारखं झालंय. हा,
हम्म तीच आपल्या प्रॉडक्टची खासियत आहे की हातांना काही रॅश न येता सुद्धा खूप क्विकली स्वच्छ होतं. आता हा डाग आहे, हा थोडा जुना असेल, मग त्याला आपण थोडं असं घासलं की झालं.
हे निघून गेला तो.
मग आता हे आपण धुवून टाकायचं. आणि याची शाईन जास्त दिवस टिकण्यासाठी आपण रेग्युलर डिशवॉश जे असतं ते घालून थोडंसं धुतलं की याला खूप अजून जास्त शाईन येते आणि हे जास्त दिवस टिकून राहतं.
हां, अच्छा. तर हे बघा मित्रांनो, खरंच तुम्ही बघू शकता आधी आणि नंतर. हे बघा, जर ही साईड बघता ते तर असं वाटतंय की एकदम नवीन, म्हणजे आत्ताच घेतलेलं आहे. आणि हे बघा पहिल्याचा भाग तुम्ही बघू शकता, सुंदर प्रोडक्ट आहे.
आणि मग त्याच्यानंतर हे आपण कोरड्या कापडाने असं खूप छान असं स्वच्छ पुसून ठेवून द्यायचं. हे आधीचं आपलं इथे सुद्धा जिथे थोडं लिक्विड लागलंय तिथे सुद्धा हे झालंय, आपण फरक बघू शकतो.
हम्म, बरोबर, जबरदस्त आहे. आता एक काम कर ना, मला असं लॉक देऊन दाखव ना. आपण आता रेग्युलर माहिती आहे ना, घरात आपण लॉक ठेवतो, टाळा, हा पितळेचे टाळा, तर तेही दाखव ना मला प्रोडक्ट.
हा, पितळेचे लॉक वगैरे किंवा हे लॉक आहे आपल्याकडे, ह्याच्यावर बऱ्याच वर्षांपासून असा थर जमलाय काळा मळाचा वगैरे असं, तर हे आपण धुवून बघूया.
हां, तर हाही निघेल पूर्ण.
हो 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 हो
हा, हे काळं, हे पण काळं पण पण सगळं जाईल.
हो, कारण की आपलं प्रॉडक्ट जे आहे त्याचा फेस होतो, हं.
अच्छा,
त्याच्यामुळे ते हे काळं जो मळाचा डाग असतो ना, हे सुद्धा निघतं. आणि हे सुद्धा आपण पाण्याने धुवायचं आहे सगळं, असं लावून फक्त पुसून घ्यायचं नाहीये. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या भांड्यांना, देवाच्या मूर्तींना, कशालाही आपण वापरू शकतो. हे बघा, आता याला सुद्धा मी खूप कमी क्वांटिटी घेते. आणि आता याच्यावर काळा हा थर आहे, हा हाताने होणार नाही, म्हणजे बघू शकता तुम्ही फरक तरी सुद्धा, पण आपण हा थर थोडा असा घासून काढूयात.
हां, थोडं घासून घ्यायचं.
हा, कारण की ते बऱ्याच वर्षांपासून घासलेलं नाहीये. हे बघा.
आणि या लिक्विडचा फेसही होतो ना.
हो, फेस सुद्धा होतो, म्हणूनच याने तेलकटपणा सुद्धा निघतो.
निघाला काळा डाग गेला तो, काळा डाग गेला इकडे.
हं, हे बघू शकता तुम्ही.
हो, कारण की इकडे असा एवढा मोठा काळा डाग होता.
फरक? हो. हे जिथे आपण धुतलं नाहीये ते आणि हे धुतलं हे.
हम्म, छान. आता मला तू समई दाखवशील का? कारण की समई खूप तेलकट होते, आपण दिवा लावतो तर समईचं पण मला एक दाखव ना.
हो. हो.
हे बघा समई आहे, पूर्ण तेलकट आहे, बघू शकता तुम्ही का अजूनही तेल आहे.
ही आपली समई आहे. हं. ही मागच्या वर्षांपासून वापरून तशीच ठेवून दिलेली समई आहे.
अच्छा,
आणि याच्यावरचे हे तेलाचे वगैरे काळे डाग.
थर जमा झालाय ना तेलाचा, बघा बघू शकता तुम्ही.
हां, हा असा थर आहे याच्यावरती.
बघा हे बघा थर जमला, पूर्ण तेलाचा आहे ना थर आहे हा. पाण्याने आपण बघू शकतोय बघा. आता हाही निघेल ना,
हो, हो.
बघूया,
याच्यावर थर आहे त्याच्यामुळे आपण हे सुद्धा घासू.
घासून घे. हो हम्म, जातोय हळूहळू निघतोय.
एवढंच आहे फक्त, की आपले भांडे खूप वर्षांपासूनची काळी असतील तर सुरुवातीला आपल्याला थोडं प्रयत्न करावे लागतील जास्त.
हा, आणि काही जे आपण रेग्युलर जे वापरतोय तर त्याला फक्त हाताने जरी चोळलं की पूर्ण निघून जातं ना.
हां. हो. खरं म्हणजे तांबे पितळ तर याच्याने खूप पटकनच स्वच्छ होतं. पण असे खूप काळे चिकटलेले डाग असतील ना, तर त्यालाच वेळ लागतो.
हा हा
घासावं त्यासाठीच लागतं. तांबे पितळ स्वच्छ करण्यासाठी घासावं लागतच नाही. तुम्ही बघू शकता.
हम्म, बस पसराव घेतलं की आपल्याला खूप फरक जाणवतोय बघा. तरी अजून खूप घासायला लागेल याला म्हणजे, कारण की किती वर्षापासून, म्हणजे मला वाटतं एक वर्ष झालं असेल ना याला,
हो, एक वर्षांपूर्वी ती वापरून तशीच ठेवून दिलेली.
तशीच ठेवलेली आहे.
दहा दिवस ते पूर्ण लावलं होतं आणि मग ती नंतर परत तशीच ठेवून दिलेली. आमच्याकडे एक हे झालं होतं त्याच्यामुळे आम्हाला ते तसंच ठेवून द्यावं लागलं. आता हे धुतल्यावर खरं यातला फरक जाणवेल.
हे बघा मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. आता खरं तर आहे ना थोडक्यात दाखवले मी, कारण की आता जर केला असता पण पूर्ण ना तर व्हिडिओ मोठा झाला असता आणि वेळही लागला असता. पण हे बघा बघू शकता फरक तुम्ही खूप छान आहे. तेलाचा थर पण निघाला आणि चकचकीत झालेला आहे हाताला, कारण की तेलाचं काही वाटत नाही, कारण की पहिला हात लावला ना की तेलाचं हे बघ असं वाटत होतं, पण आता एकदम चकचकीत झालेलं आहे.
हो, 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 हो. हो.
छान.
ही सुद्धा रेग्युलर डिशवॉशने पुन्हा आपण धुवून जर ठेवलं ना, तर हे सुद्धा अ, जास्त दिवस असं राहतं.
पहिले तर नावही दिसत नव्हतं, आता नावही दिसायला लागलं.
हो. हे जर का तुम्ही अ, वापरून झाल्यानंतर समजा नवरात्रात किंवा गणपतीमध्ये आपण अखंड दिवा लावतो किंवा समई लावतो.
हो.
तेव्हा वापर झाल्यानंतर दहा दिवसानंतर जर का तुम्ही धुवून किंवा घासून असं ठेवून दिलं ना, तर हे पुढच्या वर्षापर्यंत काळं होत नाही.
अच्छा, म्हणजे ताबडतोब जर धुतलं आणि पॅकिंग करून ठेवलं तर तसंच तर तशीच ती राहणार.
हां. तर हे जे जिद्दी डाग ह्याच्यावर साचले होते हे काळे, हे साचणारच नाही.
हा हा.
ते तेलावर धूळ जमल्यामुळे ते खूप असे जाडच्या जाड थर जमला होता. पण जर लगेच घासून ठेवलं तर वर्षभर तुम्ही परत जशीच्या तशी घेऊन वापरू शकता पुढच्या वर्षी.
छान. अं, छान, खूपच. आता आपण कोणतं प्रोडक्ट बघणार आहे? आता चांदी बघणार आहे ना आपण?
हां.
ठीक आहे. आता हे बघा, मी तुम्हाला दोन प्रोडक्ट दाखवले आहेत आणि लॉकही दाखवलेला आहे. तर आता आपण चांदी बघतोय. तर हे बघा मित्रांनो, आता आपण चांदीचं प्रोडक्ट बघतोय आणि तुम्ही बघू शकता पायातली पट्टी ही तुम्हाला मी पहिले दाखवतोय. हे बघा, लाईटमध्येही तुम्हाला दाखवतो मी. ती हे बघा काळी आहे. हे बघा, आणि यासाठी आता आपण वापरतोय सोनपरी. हे चांदीचं हे पावडर फॉर्ममध्ये आहे ना?
हो.
अच्छा, सिल्वर शाईन पावडर. ठीक आहे. आता हे बघा आपण
ही आपली अशी पावडर आहे.
हम्म
आणि खूप अजिबात म्हणजे असं खरखरीत नाहीये. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर अगदी सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे त्याच्यामध्ये, हात आता वल्ले.
म्हणजे अ, त्याच्यामुळे असं स्क्रॅचेस वगैरे भांड्यांवर किंवा ह्याच्यावर पडत नाही.
हो
आपण अशी एवढी थोडी पावडर घेतलेली आहे. ही डायरेक्ट तुम्ही वापरली तरी चालतं.
हां,
पण मी रेग्युलर डिशवॉश घातलाय त्याच्यात आणि त्याची पेस्ट फॉर्म करून घेतली आहे. जेणेकरून ती आपल्या अ, भांड्यावर किंवा अ, काही दागिना वगैरे असेल त्याच्यावर व्यवस्थित चिकटेल. मी अशी पेस्ट फॉर्म करून घेतली आहे. आणि ही थोडी आहे, ही थोडी ओली करून घेतली आहे मी पाण्याने.
पाण्याने ओली करून घ्यायची.
ही आपण अर्धी करूया म्हणजे आपल्या लक्षात येईल.
तुम्हाला दिसत असेल आताच फरक. आपण धुवून अजून बघूयात काय फरक पडतो. हे घुंगरू बघा, अगदी काळे आहेत.
हा, याचाही जास्त फेस झाला आहे.
हो, याचाही फेस होतो.
हा,
आपण रेग्युलर डिशवॉश टाकलं ना त्याच्यात, त्याच्यामुळे त्याचा जास्त फेस झाला.
म्हणजे तेवढ्या ह्याच्यामध्ये पाच सहा प्रोडक्ट म्हणजे देऊन काढू शकतो ना आपण एवढ्याशा ह्याच्यामध्ये?
हो, हो. नाही, खूप जास्त, खूप जास्त.
खूप जास्त ना?
आता हे एवढं उरलंय अजून, म्हणजे याच्यात ही पूर्ण तोरडी स्वच्छ होऊ शकते. आपण ही अर्धीच केली आहे. हे असं झालं की हे धुवून घ्यायचं. अगदी व्हिजिबल डिफरन्स दिसतो. हे आपण धुतलेलं आणि हे न धुतलेलं.
हा बरोबर. अजून जर आपण थोडी घासली असती ना, आता हे वरचं तुम्ही बघू शकताय बघा, हे किती चमकतंय आणि या साईडचे तुम्ही बघू शकताय बघा, याचे काळे आहेत. हे बघा, हे बघा, हे पहिले आणि हे आता.
हम्म. थोडं घासायचं.
हा थोडं
हे ह्याला पट्टीला हे डिझाईन आहे, त्याच्यामुळे आपण हे घासतोय. जर का ग्लास वगैरे असेल, काही असेल, प्लेन असेल तर ते हाताने, हां, त्याला घासायची गरज नाही.
त्याला घासायची गरज नाही. अच्छा, हा प्लेन प्रोडक्ट असेल तर त्याला घासायची गरज लागत नाही.
हां, त्याला ब्रशची गरजच नाही.
फक्त हाताने जर असं धुवून घेतलं, लावून घेतलं तर ते निघून जातं. हा, हे बारीक बारीक याला डॉट आहेत ना ते.
हो, हो, हो. अगदी, अगदी. हो. ही चेन आहे ना, तर त्या चेनमध्ये मळ जमलाय आणि खूप वर्षांपासून ती काळी पडलेली आहे. त्याच्यामुळे आपण ते ब्रशनी घासून घेतोय, म्हणजे जेणेकरून कानाकोपऱ्यात सुद्धा ते प्रॉडक्ट जाईल आणि स्वच्छ होईल.
हम्म, पूर्ण दिसतंय नाही. हम्म, ही बघा, ही आत्ता धुतलेली आहे आणि बघा ही आधीची आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा घुंगरू पण बघा, हे बघा घुंगरू पण एकदम मस्त असे चमकतात आहे आणि हे पहिल्याचे घुंगरू आहे बघा.
त्यात कसं असतं, की बऱ्याच अ, घरांमध्ये आता आधीपासून टूथ पावडर किंवा टूथपेस्ट वगैरे चांदी धुण्यासाठी वापरली जाते.
बरोबर,
पण त्याच्यात हाडांच्या पावडरीसारखे काही घटक असतात, जे आपण देवाच्या मूर्त्यांना वगैरे वापरू शकत नाही.
वापरू नाही शकत.
म्हणजे आपण एवढी साधना वगैरे करतो आणि मग ह्याच्यामुळे उगाच आपल्याला दोष लागतो.
हो बरोबर. हा
तर आपल्या ह्या प्रॉडक्टमध्ये असे कुठलेच घटक नाहीये, की जे तुम्ही देवाच्या मूर्त्यांना किंवा भांड्यांना वापरू शकत नाही.
अच्छा,
खूप साऱ्या देवस्थानांना आणि धर्मस्थळांना सुद्धा आपले हे प्रॉडक्ट वापरले जातात. त्याच्यामुळे आपण बिनधास्त आपल्या घरातल्या मूर्त्यांना वगैरे वापरू शकतो.
छान. म्हणजे असं हम बोलतात ना केमिकल, म्हणजे जे आपण देवाला नाही वापरू शकत ते काहीच नाही याच्यामध्ये.
हां, तसलं काहीच नाही. आणि तुम्हाला बुडवून ठेवण्याची गरज नाही किंवा ग्लोव्हज घालून प्रॉडक्ट वापरण्याची गरज नाही.
हम्म, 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 हम्म. ओके.
त्याच्यामुळे चांदी झिजत नाही.
आणि चांदी झिजत नाही ना याने?
जर हातांनाच एवढं सेफ आहे ते, तर चांदी झिजण्याचा प्रश्नच नाहीये.
कारण काय काय प्रोडक्टनी चांदी झिजते है ना? हा हा
हां, मग ते ज्या प्रॉडक्टनी चांदी झिजते ते प्रॉडक्ट ऑलरेडी तुम्ही कापसाने किंवा ग्लोव्हज घालून वापरायचे असतात.
ओके.
हं. कारण की ते एवढे हार्श असतात की ते स्किन त्याला सहनच नाही करू शकत.
अच्छा, बरोबर. छान छान निघालाय. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. आणि मी तुम्हाला या ताईंचा नंबर आहे ना डिस्प्लेला तर देईलच आणि डिस्क्रिप्शनमध्ये आहे ना पूर्ण माहिती देईल. चला मग, बाय बाय.